आज काय काय खाऊ होईल? मुंडी, लिव्हर पेटा, पोपटी, पापलेट. बा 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 बा. हॅपी बर्थडे जिजू, भाऊ, साडू.
Happy birthday.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज सर्वात आधी सर्वांना गुड मॉर्निंग, कारण वाजले सकाळचे 9 वाजून 10 मिनिट
आणि आमची मॉर्निंग झाले सकाळी 7 वाजता.
7 वाजता आणि तयारी करता करता वाजलेत आम्हाला 9.
मी काहीच नाही, मेकअप
काय नाही, तरी पण 9, तरी पण 2 तास. आणि आज चाललो साखरपुडा आहे दापोड्याला आणि जिजूंचा वाढदिवस पण आहे. आणि इकडे घेतलेले आहे
बॅग, ही बॅग, ह्या पिशव्या, हा माझा चुडा, ह्या या शेंगा आम्हाला गाडीत खायला,
बॅग, ह्या पिशव्या, चुडा, ह्या पिशव्या, गाडीत खायला शेंगा सकाळ सकाळ उकडलेल्या आहेत आणि केली पण घेतलेल्या आहेत खायला. फक्त चहा पिऊन निघालेलो आहोत. 2 तासाची रनिंग आहे आता मित्रांनो, 2 तासाची
गप्प जसं की कुठे कोसावं चाललं,
मग 2 तासाची रनिंग आहे आता.
देवदर्शनाला चाललेत जसे काही
दाखवीन तुम्हाला, दाखवीन. जर ट्रॅफिक नसली ना तर पोचू 10:30 पर्यंत. बघा इथे आता 9-10 वाजले, तिथं पोचल्यावर दाखवीन किती वाजता पोचतो ते. सो चलो बघूया आज साखरपुडा आणि जिजूंचा वाढदिवस उद्या आहे, पण आम्ही आजच सेलिब्रेट करणार आहोत. आहोत
आहोत
आहोत म्हणजे अजून फिक्स नाही, म्हणून आहोत.
फिक्स नाही
हा, जर आज प्लॅन झाला रात्री 12 वाजता केक कापायचा तर आज, कारण उद्या संकष्टी आहे. सो काय जेवणाचा वगैरेचा प्रोग्राम असेल तो आज असेल. सो तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत. फायनली पोहोचलो आम्ही आणि स्वागतालाच मम्मी आईला ये बघ रांगोली आणि मम्मी आणि इकडे दादा आणि इकडे टिट्टू शेट असतोय. हाय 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 हाय. ए टिट्टू शेट, ए टिट्टू शेट, किती वाजलेत बघा? 9 वाजता निघलो, 9 वाजता निघलो. मग ट्रॅफिक
तो पैसा माझेच करा.
मम्मी काय चाललंय?
हे बघ साफ कर.
जावयांचा वाढदिवस जोरदार आहे वाटत.
जावयाचा वाढदिवस.
काय रे, जावयांचा वाढदिवस जोरदार आहे वाटत.
हो.
कधी आजच करायचं काय?
मुंडी
हा.
आजच करायचा?
मग उद्या
त्या संकष्टी
संकष्टी आहे.
संकष्टी आहे ना.
आहे.
चलो बाबा, मुंडी मुंडी.
खाऊन पिऊन वाढदिवस करायचा.
खाऊन पिऊन आता 12च्या आत आपण सगळा खाऊन घेऊ ना, 12 वाजता केक कापायचा.
सगळं खाऊन घ्यायचं.
केक कापायला.
केक कापायचा.
आणि इकडे बघा, इकडे बघा.
थांबा.
चला चला.
चिकन तो नाही दाखवला.
हा? चिकन कुठं आहे?
चिकन नाही दाखवला.
दिसलाच नाही चिकन.
यो काय?
ही काय पिशवी?
हा.
तो पिशवीतच आहे अजून.
मग चिकन नाही दाखवला, पसारा बरोबर दाखवला.
पण तुमची फेमस काय आहे? दाल मुंडी लय फेमस आहे.
दाल मुंडी. माई बनाएगी अभी.
हे बस का.
हा, मम्मी बनवेल.
आधी साखरपुड्याला जाऊ आणि मग बड्डेच्या तयारीला लागू.
तयारीला लागू.
मम्मी काय बोलली ते लक्षात आलं का?
काय?
चिकन आहे तो नाही दाखवला, मुंडी दाखवली, चिकन आहे तो नाही दाखवला, पसारा बरोबर दाखवला.
हो, मला पसारा दाखवायला पट्ट. चलो चलो.
आणि हो.
नाही, पसारा म्हणजे भांडी घासलेली आहे ना.
घसलेले आहेत मग, घासलेली नसती तर नसता दाखवला.
आताच ते सगळं भांडी
<laughs> हो,
बाबा, तुम्ही तर तीच चान्स बघता, काय भेटते दाखवायला. हो.
काय बोलते?
डिडूनी जिजूंसाठी केक बनवलाय डिडूनी.
काय बोलते? कुठं आहे
हा, डिडू केक दाखव.
रात्री 12 वाजता.
डिडो?
ये इकडे.
केक कुठं आहे?
कुठे ठेवलाय?
अच्छा, डॅडींसाठी केक कुठे आहे? कुठे आहे? कुठं? ओ, डॅडींसाठी केक.
एवढूसा एवढूसा बनवलं.
केक आहे का रोटी?
गाईज, तिची काही चुकी नाही. दीदीन त्याच्यामध्ये बेकिंग सोडा टाकला नाही म्हणून तो फुगला नाही.
हा, हे बघ, पण मूर्ती छोटी आहे, पण तिच्या हिशोबाने मूर्ती छोटी, किती मोठी, तिच्या हिशोबाने तिने बरोबर केलंय.
ना, असू दे. हा, भारी बनवलाय. मग डॅडींसाठी केक
कसं रे लागतो मेंटल.
का ग माऊला? माऊ हसते तिला, तिने एवढी मेहनत केली. कशी हसली ना माऊ?
मी असं असं केलं ना तुला बेटा.
ना असले ना असले.
<laughs> असा केला हिनी.
आ, तसा नाही केला. थांब, सोनाला तर सोनाला करतो तिला टोप लाव
हा, मस्त आहे, मला आवडला. माझ्या बर्थडेला पण कर. हा हा का?
कालच्या परवाच्या दिवशीचा.
असू दे.
हिला
बाई बघ काय.
ए, डॅडींवर जीव आहे तो, कसा का ना असू दे. काय डिडू?
आपण आपण आपण
मग
बिचारीच्या जीवाची तलमल तर होती. डॅडींचा बर्थडे, डॅडींचा बर्थडे, केक बनवा.
बघ बघ दिदू हसते तुला माऊ, बघ बघ.
नाही, मस्त केलाय
म्हणून असते.
आ, बाई तो टुट्टू आहे ना, बायट्या बायट्या बायट्या, तो टुट्टू आहे ना, त्यालाच फक्त तुझ्या बाजूच्या ठेवायचा. ते पण प्रयत्न चालू ठेव.
तो तो पण जरासा बोलायला लागला का माऊ माऊ कर देईल.
हा, मग संपला, मग संपला.
त्याला काही आली कळलं नाही म्हणून.
तू कोणाच्या बाजूने?
ए
हा, चल.
कोणाच्या बाजूने आहे तू?
माऊच्या.
कोणाच्या बाजूने आहे सांग.
आता आता सोना येणार पंकज मामाच्या इथं सुट्टीला ना?
हा का? नाही, तिला भाई मम्माच आवडतो.
हा का?
बाई, तोंडावर तोंडावर मागून पण नाही, तोंडावर.
चल.
चलो.
काय कसा?
हे जा, तयारी कर जा.
हा?
मग
हा, तिला असं केक बनवायचा होता.
अच्छा, असा केक बनवायचा होता का? ती झाली रोटी, झुणका भाकर झाली चॉकलेटी.
झुणका भाकर.
बरोबर, तुझा काय चुकत नाही.
हे कोणाचे आहे?
झोपला तो नाही यायला, दरवाजा उघडाला.
टुटू शेठ.
टुट्टी.
झोप नाही का तुला? अरे कुठं प्रेमाने येईल त्याहून नाही यावाचा. काय टुट्टू शेठ हसते हो कसा?
असं पण येत नाही तो, असं पण येत नाही आमका.
माझ्या जवळ येईल बघ.
बघू, दाखवा.
आला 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 आला.
ना.
असा खेळवायचा ये.
अच्छा, खेळवताय का? कसं केलं होतं बघू.
ये हसते तर. ये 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 ये.
हो हो गया.
आला का नाही?
हो गया.
यो कर अशा टुटू शेठ ये.
यो हा, आता घ्या, आता झाला.
पण आला ना तेवढ्या पुरता.
आता झाला.
बर्थडे.
आता खेळवा खेळवा खेळवा.
आला.
खेळवा खेळवा खेळवा.
हुल देते तो हुल.
खेळवा ना, खेळवा खेळवा.
ये. नाही. खायचं ना.
आई. परत केला, परत केला. कसं खेळवत होते? केला केला केला.
तेवढा, तेवढा. टुटू शेठ.
ऊ.
ए, बघ, असा उचलाचा ना धार मार.
ये टुटू. हा. बाबू मोतीकर, बाबू मोतीकर.
नाही लावला, आधीच नाही लावला. ती नाही करायची.
तो हसते. टुट्टी पुट्टी. हा, कुठे चढते?
मित्रांनो, 12चा साखरपुडा होता. चला, भले 12चा साखरपुडा, नवरा 1 वाजता येतं, ठीक आहे. आणि आता घड्याळाच वाजलेत
नवरा 1 वाजता नाही आला भाऊ.
ती मग मग
नाही नाही, आता आले आता. आता आले आता.
हाँ, अभी कैसे सच बोली मम्मी.
हा. सोना सोना, काय शांत शांत आहे सात?
ती आजारी आहे.
हा, आजारी आहे.
सांगितलं.
चला, मस्त जेवाच्या टायमावर चालू आहे. जेवाचे नाही, चहा पिवाच्या टायमावर चाललो ना मी. <laughs> काय मम्मी, चहा पिवाच्या टायमावर?
उठ ना तू पटकन.
आम्ही साखरपुड्याला चाललो, आम्ही जेवायला नाही.
बावजा डबा तिथं येतात ते कोडेल घेऊन या.
हो. सो बघू शकता तुम्ही, 3 वाजता कोणाचा साखरपुडा असू शकता.
तुमची बायको तशी असली म्हणजे का तिच्या घरची सगळी तशी नाही काही.
तशीच तशीच आता जरा फिलिंग यायला लागली म्हणा.
नाही तसं हा, असं नका बोलू,
<laughs> ओ ओ
असं बोलू नका मला.
ओ
आवाज दे, आवाज दे, आवाज दे.
ओ. <laughs>
जाऊ दे काय, मामा आहे, माऊ असेल तर चांगलाच सणवला असता, पण जाऊ दे काय.
हो, चला चला, पटापट चला, तयारी करा.
ओ ओ, लावा ना, लावा ना.
काय रे, काय काय कामं करायला लागतात.
उलटा लावता निघलते बाहेर. आता काय
तुझ्याकडे बघून बघ, परफेक्ट येते.
जर पेरा बनवला तर लास्टला मला भेटला बस.
काय
काय?
चला, भेटूया डायरेक्ट तिकडे.
चला.
उगू उगू ना रडायचा. मम्मी गेली बाहेर, मम्मी बाय.
<laughs> काय गप करता का तुम्ही रडता?
काय तुझा रे बाबा.
तुमच्या हात दुखलेत म्हणून.
आता आता गप बस बस. ढंढ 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 ढंढ.
ला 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 ला.
आहे का नाही टेक्निक? आता रडेल बघ, आता रडेल बघ,
<laughs>
आता हसेल बघ.
ला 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 ला.
रील्स घे, रील्स.
हा सोना, काय खातेस? चॉकलेट. मला नाही देत बाबा. या काय, या का हात माकवल्यान येऊ. मला दे ना, मला दे ना. Thank you. <laughs> काय या काय प्रॅक्टिस प्रॅक्टिस.
गप करते
ओय ओय बायट्या, काय झालं?
पोरगी बघायला
वाटलाच नशीब बोलला, कबूल केला. गाईत येणार काय सोना मामा मामी बघायला जातो.
तुम्हाला मामी बघायला गेलेलो. मामी सोनाला मामी मामी पाहिजे का? अरे अशी मामी आहे ना, अशी मामी माऊ तिच्या समोर पाणी कमचा काय बोलते. चालू दे,
हा का? ती डिलीट आली, ती डिलीट आली.
चालू दे. ही बघ कशी दिली टाली मस्त. आम्ही अशीच टाली देतो एकमेकाला ना सोना, ना सोना, ना सोना.
हा का? <laughs>
आणि ना आम्ही चांगलं काम केलं शाबासकी पण देतो अशी शाबास. आणि बॅड बॅड काम केलं पण शाबासकी देतो, शाबास.
बाई एक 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 रील ऐक ना बाई. नको रे, नको रे, नको रे. ऐक ना, एक रील ती का कुठेतरी मी वाचले, मुलगा जेव्हा ऐक ना, ऐक, चुप ना नाचक्या, ऐक ना, <laughs>
रील झाली असेल, वाचशील ना तू काय आवड वाचायचा अभ्यास असता तर तो बी आर्ट्सला गेली नसती. बोल.
ना, मी केली नसती.
ऐक ना, थांबा का
<laughs> पंकज मामा बघ हसतात, तू पण हस.
ऐक ऐक
चला बरं
ए, हसलो कसा सायलेंट.
ऐक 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 ऐक, असं मी वाचले का ऐकले माहीत नाही, पण तुला सांगता का जेव्हा मुलगा वयात येतो, लग्न करायचं वय येतो, तेव्हा तो लग्नाला किंवा साखरपुड्याला असा जातो, ब्लॅक पॅन्ट आणि व्हाईट शर्ट.
बोल.
आणि जेव्हा त्याचा लग्न नसतं काय नसतं तेव्हा असे जातात.
म्हणजे स्थळ सुचतील. पोटात जा.
पोटात घ्या.
हा.
समजलं?
या पकवासाठी बाय उभा ठेवला मला.
म्हणजे नाही नाही, म्हणजे आता ह्या डिसेंबरला आता नाही झाला, पण नेक्स्ट डिसेंबर मध्ये आम्ही नाचणार आहोत.
हा? तुम्हाला गाईज, हा गाईज तुम्ही बऱ्याच माझ्या व्हिडिओ पण बऱ्याच कमेंट आल्या की डिसेंबरमध्ये लग्न होतं, डिसेंबरमध्ये लग्न होतं. त्याला मी रिप्लाय दिलेला की ज्याने डिसेंबरची अफवा पसरवली त्याला विचारा, हिच्या भरोसा ठेवू नका, काही खोटी बोलते ही. बारीकपणाच्या खोटी ते.
हलकट्या
या. ये, अरे वा.
काय हो, तुम्ही पण माझ्या बाजूची नाही हो. टुट्टू जेवतो, टुट्टू जेवतो.
मित्रांनो इथे बघा, डेडू पुन्हा एकदा डॅडींसाठी केक बनवते.
कारण की पहिलेवाला खराब झालेला हा, म्हणून त्याचे काहीतरी गले बनवले.
खराब झाला ना पहिलेवाला, आणि पुन्हा ट्राय करते.
काय काय
बघ तू नवऱ्यासाठी बनवशील का असा केक?
काय
डिडू पप्पांसाठी बनवते.
तिने बनवलेला ना,
परत तो खराब झाला ना तर आता परत बनवते दुसरा.
परत बनवते बाय.
मग
हे झालंय बेस याचला हे केलाय आता बेस.
ते बघ साखरेचा पाणी.
तिने
आपण येऊ कापू हा पप्पांसोबत, हा का
हा,
डॅडीना आवडेल बेटा, तुम्ही फर्स्ट टाइम ट्राय केला ना, मग आवडेल बाय.
डॅडींसोबत. मग मस्त मस्त
मी बिना शिकून केलाय.
बिना शिकून
बिना शिकून केलाय.
आता मी टाकन.
हे काय चॉकलेट काय?
हा चॉकलेट
आवडेल
काय
बघ पंकज मामाला हावरी बोलते माऊ.
आवडेल.
हे चॉकलेटचा तू बनवला?
नाही
दिदू माझा बर्थडे येईल
मस्त. मग
मामा तुझ्या बर्थडेला पण बनवायचं.
तेव्हा बनवणार.
हा का?
Thank you. तेव्हा जास्त शिक, म्हणजे जास्त बघ आणि चांगलं शिक आणि चांगलं बनव.
हा चांगलाच बनवेल.
नाही आता मस्त बनवलाय ते बघ झाला मग.
हा पण मस्त आहे बेटा. बेटा असं टाकायचं आहे का? नक्की टाकायचं आहे?
चला इकडं झाली तयारी बर्थडेचे जेवणाची.
द्या इकडे मी
आणि गॅसवर बघा तीन तीन.
द्या इकडं मम्मी.
हा?
तीन.
हा काय
हा? यांना लावू का कांदा कापायला? सांग मी घेऊ का ब्लॉग?
<laughs>
येताना एकतर किचन भरले, गाई चालले तरी.
इकडं बघा एकच गॅसवर तीन तीन ठेवल्यात, मुंडी चिकन.
मग आता साखरपुड्यांची आले तर घाई झाली ना.
<laughs> बाबा आज बरंच आजच्या माहित. इकडं काय या
ही ना ए, हात घातला, लिव्हर पेटा येतो.
लिव्हर पेटा, लिव्हर पेटा.
लिव्हर पेटा.
मग तिकडे पापलेट आहेत.
आणि इथे बघा, आणि इथे अजून काय आहे माहिती का?
काय आहे?
काय माहिती का?
काय आहे?
डोळे बंद करा.
मी बंद केलं तरी आपली पब्लिक बघत. बाबा बाबा,
पापलेट.
नाही, दुसरं असतील बघ कुठं.
पापलेट.
नाही येत आहेत. हीच पिशवी दिली पप्पांनी.
आज काय काय खाऊ होईल?
कोलबी पण असेल बघ.
मुंडी, लिव्हर पेटा, पोपटी, पापलेट.
मजा आहे तुमची, मजा आहे तुमची.
बाबा बाबा बाबा. 12च्या आत झाला पाहिजे हो. 12 नंतर माझा उपवास.
का? हो, संकष्ट चालू होईल ना.
संकष्टी.
याच्यात काय आहे? याच्यात काय मम्मी?
बोंबील असतील का काय मला नाही माहिती.
आपण चेक करू.
चेक करू, चेक करू.
पप्पा थांबत नाही, पप्पा थांबत नाही हल्ली काही, म्हणजे पप्पाला काही.
ओ ओ, बोंबील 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 फ्राय करा मस्त.
ओ ओ, बोंबील, पापलेट, लिव्हर फेटा, बोंबील, तिकडे चिकन मुंडी नाही, चिकन मुंडी नाही, दाल मुंडी.
बोंबील बोंबील. मुंडी मुंडी दाल मुंडी.
आणि पोपटीला आता चिकन मॅरिनेट करतोय. चला चला, दिसती घाई काय, नुसती गडबड.
बाई मी कोलबी घाई झाले मग काय, साखरपुडा होता ना. मम्मी तर आता आले साखरपुडा पोचवून घालवून टाटा करून टाटा करून
चला चला, टाटा करून.
माझ्या घरात असल्यावर जायला थांबायलाच लागेल ना.
जायला पाहिजे.
बरोबर पाहिजेच.
मग
आता तर तुम्ही हसले ना, आता पाहिजेच कसं भरलं. आम्ही जेवण वगैरे बनवला, म्हणजे जेवणाची तयारी झाली, थोडासा मच्छी फ्राय बाकी राहिले आणि तोपर्यंत इथे चालू झालेला आहे पोपटी, पोपटीचा कार्यक्रम.
पोपटी, टोपटी.
टोपटी.
मग
काम कर, काम कर.
आणि गाईज, पोपटीचा व्हिडिओ शूट करतोय पोपट.
<laughs>
मोये मोये
मोये मोये, सोना मोये मोये कर, सोना मोये मोये कर.
सोना मोये मोये कर, कशी करते बघू.
पप्पा झाली का ना बनवून?
आई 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 कर परत परत परत.
मोये मोये
मग बटाटे टाकू काय?
<laughs> बाई तू कर आता, मामा तू कर, मामा तू कर मोये मोये, इकडे बघून.
मोये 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 मोये. ते न्याट आहे, पाला भरायला जागा नाही जवळ.
मोये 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 मोये
तुम्ही हसतो काय, हसतो काय, हसतो काय?
बटाटे कशी टाकायचे त्यावर डिपेंड आहे.
मोये मोये.
ए तीत बघू तुझे बाबू, तीत बघू, तीत बघू. ए
या शेंगा नको टाकू लागलं.
ए अगं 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 आगाव.
सांग मामाला नाव सांग मामा.
नको ती वरती का नको.
वरती टाकता नाही शिंगा.
शिंगा माग ना, शिंगा मागते.
नक्की पोपटी भरते कोण, मम्मी का हे?
हे.
तुमचे हे
कोणचा
बटाट बटाट.
बटाट.
इथे सगळं पोपटीचा यांचा चाललंय चाललंय, गडबड गडबड, सगळे गोंगाट घातले.
भेटल म्हणा परत.
आणि इथे मस्त भाकरी करायला घेतल्यात, अजून सुरुवात नाही झाली पण भाकरी करायला घेतल्यात. काय झालं, काय झालं? फुटला
भाजी बोलतान का या ही बघ कुठला
हे दे का
फुटला
बोलते ते
भाऊजी बोलत होत भरल, पप्पा बोलत होत नाही भरणार.
फुटला.
मी या नको करू का?
आणि इकडे बघा भक्तीबाई चुलीवरच्या पण भाकरी भाजते.
मोये मोये. मग
ताई, भक्ती ताई काय चुकीचा बोलते मी भक्तीबाई?
हा मग
लग्न झाल्यानंतर
हा मग
तू तुझा
लग्न झाल्यानंतर नावाच्या पुढे बाईच लागणार, नवऱ्याच्या पुरुषाच्या पुढे श्री लागणार, बाईच्या पुढे सौ
बाईच लागत.
चव लागणार.
लागणार.
तिला तिला काल पण मी एक्सप्लेन केलाय कसा आहे.
सौ भक्तीबाई Pankaj Thakur. हा एक्सप्लेन करा.
पहिले पहिले नाव कशी असायची? लताबाई, आशाबाई, उषाबाई, तशीच आता भक्तीबाई.
हा हा भक्तीबाई.
मम्मीचं नाव टाकलेलं पत्रिकेत उषाबाई, तर मम्मीने पत्रिकाच कॅन्सल केली ती.
बाई
चला मस्त चुलीवरच्या भाकरी. फुल रेसिपी बघायची असली तर कमेंट करा, नक्की बनवू घरी जाऊन.
कमेंट करा, आम्ही घरी जाऊन बनवू नक्की.
काय येस, चुलीवरच्या भाकऱ्यांची
कसली रेसिपी?
चुलीवरच्या भाकरी कशा करायच्या आम्ही करू, अशा करायच्या.
रेसिपी. चलो अशा करायच्या
तुम्हाला जर पाहिजे असेल व्हिडिओ माझ्या चॅनलवर, माझ्या चॅनलवर, तर तुम्ही कमेंट करायला विसरू नका.
विसरू नका.
बाला चप्पल घालून दिले जरा घाल.
हा इकडे चला, मस्त आमची पोपटी भरलेली आहे.
माहित नाही.
सोना हा
मामा इथं पडली होती काठी आणि मामाच्या लागली मारला.
हॅलो
मामाच्या मारला ना, पंकज मामाच्या नाही लागला. पंकज मामा असाच बोलतो, मस्ती करतो ना.
आमच्या इथे थंडा पार्टी चालू आहे. बच्चा कंपनी के साथ मैं भी बैठी हूँ. बघू तुमचा थंडा कुठे आहे थंडा. आणि आम्ही घेतले फिश खायला. ए चर्च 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 करूया. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. चर्च चर्च. चिऊ चिऊ ग्लास घे, ग्लास घे, ग्लास उचल. चर्च बोला. चर्च. आई असं घ्यायचं नाही, तुझ्या घ्यायचं तुझ्या. सोना काय खाणार तू आता? सोना चर्च.
येस.
सोना काय खाणार तू आता?
आणि त्यांना मग हे
पापलेट.
पापलेट. जा मम्माकडून आण जा.
पण तू
ती मम्मा तिथे बसली जा. केला आम्ही.
त्यांना काचेचं ग्लास देवाचं ना ते छोटूवालं, मग छोटूवालं ना पोरांचं.
राहून दे. इथे आमचं टेंट हाऊस आहे आणि हाऊसच्या बाहेर आम्ही बसलोय नाही का बेटा?
हा हाऊस जर मोठा असता तर आम्ही हाऊस मध्ये बसलो.
बसलो असतो पण तुम्ही बसले असते, मी नाही जाणार त्याच्यात म्हणून.
काय what is this?
चस चस
What is this?
What is this? What is this? This is काटा.
चस नाही करत चस.
This is काटा.
चला इथे डेकोरेशनचं काम चालू आहे अर्जंट मध्ये. 12:15 वाजले. हॅपी बर्थडे जिजू, भाऊ, साडू. <laughs>
Happy birthday.
चला आता केक कटिंग करून घेतो आम्ही पटापट. काय बोलते ताई?
घ्या ना.
घ्या ना, चला
पहिले माझा वाला केक.
पहिला तुझा वाला.
हा.
चालेल चालेल. बाबा दिवसभर मेहनत केली हो.
कालपासून ती केक बनवते.
हे बघा, दीदीने बनवलेला आहे केक.
हा, त्या आणखी बोला.
दे जिजूला.
अरे वा, मस्त हा.
मा.
<laughs> वाव, नाईस.
अरे जिजूला देतो, जिजूला ती कापायला दे पप्पांना डॅडीना.
पहिला ते केक पहिले दुसरा.
तिथे कापतील थांब ना बायका.
हा, इथे ठेव, इथे ठेव.
ए तू पडला बघ तो लेडीज बनवलेला तो फेकलेला.
मस्त केक आहे बेटा.
मस्त.
हा.
या इकडं चल.
अरे ग, माझं टुकू शर्मा.
तो मधीन ठेव, तो मधीन ठेव.
इकडे केक आणलाय. तू बोल बच्चन आहे.
तुला केक नाही बनवता येत?
फक्त कोणी बच्चन.
तिने ते युट्यूबला बघून बघून बनवले केक.
टुकू झालाय ना.
गुटू
हा स्पेशल केक मधीतला
जीजू.
मिरची स्पेशल का?
भक्तीने बनवलेला आहे.
जरा तारीफ तारीफ करा.
अरे वा वा वा, खूप छान.
वा वा वा, किती छान.
तारीफ होती का? ती बघ चिऊ पण वाव बोलली गुटू.
वाव.
ती बघ तिला किती मजा आली.
तू बस, तू बस, तो आपण हे टाकू अंगावर.
काय आणते, काय आणते, काय आणते?
हा म्हणजे माझ्याकडे.
तू आता घे, आता घे.
घे
पप्पांच्या अंगावर.
बाय, बस बस तिथे बाबू डॅडीच्या जवळ बस.
या इथे
ते तिथे जागा दे इथे चिऊला.
आपण मोठे मोठेवाल्यांची टीम मध्ये ना आपण.
इथं बस.
हा बस बस, नको नको,
माझ्या माझ्या
तिला पण.
लागेल लागेल.
Happy birthday to you.
हा थांब थांब, तू उलटा पकड असा.
नाही नाही नाही,
याला हो, त्याला पण नाही खाते.
लागेल.
ए, थांब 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 थांब.
आकर सुन आकर, अरे मस्त
हा
मग वरती चाटायला तर बरीच गेलती त्याला.
आहे.
आता काय?
ते तोंड उघडेल ते मला माहिती आहे.
लवकर लवकर लवकर. हा घे
मारलं नंतर.
तोंड बघ कसं
घे घे, लवकर घे, लवकर घे.
हिला.
घे.
ए खाऊन बघ तुझा फेवरेट.
मला गोड नको.
ये रे तू चल, खात नाही तू बॅड.
मग आता आधीच मला गोड
I I, केकाला कोणी हात नाही लावायचं, थांबा.
दीदी
चल सोना बाजू बस इथे.
दीदी नाही येणार केक कापायला.
तुझा बर्थडे आहे का?
भरवलं ती चिवला पण सगळ्यांना भरला. चिवून लगेच हा केला तर सोना नाही खाल्ला.
चू चू.
दीदीने नाही खाल्ला, दीदीने.
ए डोल्यांचं तो वर बघते पण तू
हा
तिकडे बघ, तिने हा केला आधीच.
मम्मी नको ना.
तिला आवडलं वाटतं.
दीदी घाण करते तू, थांब ना.
हा हा हा.
ते मस्त वाटतं.
वा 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 वा.
हा
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhau, happy birthday to you.
Bar बार
जीजू मधला केक कापा.
दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
जीजू मधला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
A Riship दीदी काय करते सोना?
हॅपी
बस एवढाच. बाबा, या काय केलं? केक तर डेंजरस कापला.
पहिले मी जिजू ए मग बाजूला
केक कापा, केक कापा तुम्ही.
कपला कपला.
नाही नाही.
कपला.
हे डिडूचा केक कापला. हा, डिडूचा केक भरत हा.
डिडूने बनवलेला केक पहिले. Happy birthday. पूर्ण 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 डिडूने बनवलाय.
असा टोचकाचा नसतो का?
जीजू, केक
प्रेमाने प्रेमाने बनवले. मेवणीचा अपमान, मेवणीचा.
केकाच्या मागे.
सगळं तुकडं, सगळं तुकडं.
अरे तुटली.
सुरी तुटली.
दगड आहे का काय? दगड आहे.
बाला बाला.
अरे दगड आहे. ओ.
ए, थांब थांब थांब.
थांब, सोना, सोना, थांब, सोना, थांब.
ए, टिश्यू आण.
ये.
इथे केक कुणी खाल्ला?
काय काय?
तुम्ही काढू, तुम्ही काढा.
तुम्ही काढा, तुमचा बर्थडे.
या, बडा. प्रपोज, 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 प्रपोज पाहिजे, प्रपोज.
आप वो तीन शब्द हम सुनना चाहते
जाते.
बच्चे हो गए, मत शर्माओ.
हाँ, तीन बच्चे हो गए, मत शर्माओ.
Happy birthday.
हाँ, ये नहीं, ये नहीं.
हैं.
हे प्रभु.
ये क्या हुआ?
हे क्या हुआ? कोलंबे में पानी आ गया.
बावरा हो गया बाबू. त्याला घे, त्याला घे, त्याला घे.
Wow, nice.
आई, दीदीला दाखवली, हिला नाही.
गाईज, सोनाची आणि या भाऊची जानी दुश्मनी आहे.
आता खोलून, आता खोलून.
सोना, ते नको सोनाला, सोनाला, सोनाला.
Propose, propose. प्रपोज, प्रपोज पाहिजे, प्रपोज.
लगे होय, लगे लगे लगे. काय होय जीजू?
शायरी, शायरी पाहिजे.
जीजू, लगे.
मनोज, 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 मनोज.
झाली, झाली.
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 इकडं.
तो मोठा असते.
वहिनी, इकडं बघ, वहिनी. वहिनी.
हा.
या.
ये.
या.
एक शायरी होना चाहिए.
उखाणा, उखाणा. उखाणा.
माझ्यावरचं.
दोघांच्या वरचे.
आमच्या दोघांच्या.
हा, एक एक उखाणा, एक एक उखाणा.
आमच्या दोघांच्या
मी घेतलं तर घरात जावं लागेल आता.
घरात जावं लागेल.
आणलं लसूण या मेलं
<laughs>
चला.
काय तुम्ही मला
हो.
काय केक आहे?
काय पिल्लू, काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे तुला?
एक मिनिट हा.
काय पाहिजे तुला? काय
Thank you.
काय पाहिजे तुला?
मनोज.
झोप आली त्याला.
फोटो एक.
बरोबर आहे, तुम्ही तयारी केली नाही, बरोबर त्यांचं चुकीचं झालं ते.
Happy birthday.
Thank you.
काय आहे कुठू शेठ?
इकडे बघा इकडं.
आता बघला काय हे पण मुद्दाम ताट उभं राहिलं.
माझा मध्ये.
अक्का खा, अक्का खा, अक्का खा.
कशाला बया करतो?
खा, खा, खा. सर्दी झाली.
ए प्लीज कोणी केक भरवू नका.
ओ मला केक खाते.
आणि आता फोटो घे.
मस्त नाही.
केक देऊ तुला?
मस्त मस्त, एक नंबर.